राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विशेष निधीतून प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या सक्रिय सहकार्याने रामवाडीला तब्बल 1 कोटी रुपयाचा विक्रमी निधी मंजूर झाला आहे. प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि कार्यसम्राट माजी नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या सातत्यपूर्ण धडपडीचे हे फलित असून आंबेडकरी समाजासाठी हा दिवस विकासाचा निर्णायक टप्पा ठरला. या निधीतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक भवन या दोन भव्य प्रकल्पांना प्रत्येकी 50 लाखांची भक्कम तरतूद करण्यात आली. या दोन्ही योजनांचे भूमिपूजन विधानसभेचे उपाध्यक्ष व राष्ट्रवादीचे सहसंपर्कमंत्री अण्णा बनसोडे यांच्या हस्ते अत्यंत उत्साहात पार पडले. दरम्यान यावेळी रामवाडी परिसरातील श्रद्धास्थान अंबाबाई मंदिरात तुळजापूरच्या तुळजाभवानी इतकेच भक्तांची अढळ श्रद्धा असून या देवीचे अण्णा बनसोडे यांनी मनोभावे दर्शन घेतले. दर्शनानंतर इच्छा भगवंताच्या परिवारातर्फे क्रेनद्वारे अण्णासाहेबांना भव्य हार घालून जल्लोषात स्वागत करण्यात आले. राष्ट्रवादी पुन्हा या गाण्याच्या ठेक्यावर कार्यकर्त्यांचा निनाद उत्साह शिगेला पोहोचवला. यावेळी व्यासपीठावर राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, इच्छा भगवंताची परिवाराचे मार्गदर्शक तथा आधारस्तंभ लक्ष्मण मामा जाधव, प्रदेश सचिव इरफान शेख, आनंद मुस्तारे, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन गायकवाड, माजी नगरसेवक नूतन प्रमोद गायकवाड, संजय भडंगे, सुनील कांबळे, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, महिला आघाडी अध्यक्ष चित्रा कदम, शामराव गांगडे, सागर कांबळे, संतोष उर्फ ऋत्विक गायकवाड, दीपक गायगवळी, महात्मा फुले प्रशालेचे संस्थापक गायकवाड मामा, राजू काका जाधव, शोभाताई गायकवाड, मीना गायकवाड, सरोजिनी जाधव यांच्यासह परिसरातील नागरिक व इच्छा भगवंताचे परिवाराचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माननीय नामदार अण्णासाहेब बनसोडे यांचं हार्दिक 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 स्वागत. नागेश अण्णा गायकवाड, किसनभाऊ जाधव. या कार्यक्रमादरम्यान किसनभाऊ जाधव, नागेश अण्णा गायकवाड या आलेल्या सर्व मान्यवरांचं हार्दिक हार्दिक स्वागत, हार्दिक हार्दिक स्वागत.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.